नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल आकार रांगोळी मराठीवर आणि मी शिल्पा आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास मार्गशीर्ष स्पेशल अशी रेडी रांगोळी, जी अगदी काही मिनिटातच तुम्ही बनवू शकता. चला तर मग सजूया आपली पूजा आणि आमंत्रित करूया दिव्यता आपल्या घरात. मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये या महिन्याला सर्वोत्कृष्ट महिना म्हटलं आहे. या महिन्यात उपवास, नामस्मरण, भगवद्गीतेचे पठण करून पुण्य मिळतं. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत केले जाते. बऱ्याच घरात त्याचे पूजासुद्धा केली जाते. त्यामुळेच आपण घेऊन आलोय अगदी नवीन कोरी kolam रांगोळी आणि तीही मार्गशीर्ष स्पेशल. हा मार्गशीर्ष महिन्यात ज्या ज्या दिवशी म्हणजेच लक्ष्मीला अगदी कमळ खूप जास्त आवडतं आणि म्हणूनच आपण कमळाच्या डिझाईन्स असलेल्या रांगोळी ह्या पूर्ण महिन्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आहोत मैत्रिणींनो. त्यामुळे मार्गशीर्षची ही सिरीज चुकवू नका. पहा अगदी वेगवेगळ्या डिझाईन्स मार्गशीर्षसाठी खास आमच्या चॅनलवर ह्या महिन्यात नक्की तुमच्यासाठी. इथे पहा ए थ्री kolam design घेतली आहे, प्रिंटआउट घेतली आहे त्याची आणि तुम्हाला ही डिझाईन आमच्याकडून नक्कीच मिळेल. त्यामुळे ह्या डिझाईनसाठी आम्हाला नक्कीच डी एम तुम्ही करू शकता. प्रिंटआउट घेतल्यानंतर त्यावर आपण घेतलं आहे मैत्रिणींनो एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची ओ एच पी शीट. आता बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत ज्या नवीन नवीन आपल्याला जॉईंट होत आहेत, आपल्या फॅमिलीच्या सदस्य बनत आहेत, त्या सगळ्यांसाठी मी सांगू इच्छिते ओ एच पी शीट ही अशी एक ट्रान्सपरंट शीट आहे जी दोन मायक्रॉनमध्ये स्टेशनरी शॉपमध्ये अवेलेबल आहे. शंभर आणि एकशे पंच्याहत्तर स्टेशनरी शॉपमध्ये ती तुम्ही आणायची आहे आणि दोन वेगवेगळ्या साईजमध्ये इझिली अवेलेबल मिळण्यासारखी आहे, जशी की ए फोर आणि ए थ्री. इथे मी घेतली आहे A three O H P sheet आणि त्यावर आपला मॅजिक पेन म्हणजेच कॅमलिन पेंट मार्करने बॉर्डर करून घेतली आहे. बॉर्डर म्हणजेच ट्रेस करून घेतली आहे डिझाईन, जशी डिझाईन आहे अगदी तशी, आणि त्या डिझाईनला अगदी कडानकडा मी कट करत आहे. अगदी म्हणाल तर लाईन टू लाईन नाही, थोडीशी extra O H P sheet मी तिथे ठेवलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता, आणि त्या मेजरमेंटनुसार कट करून घेतली आहे. कट यासाठीच की आपल्याला त्यावर रांगोळी चिटकवायची आहे, रांगोळी टाकून घ्यायची आहे. आता ना तुम्ही ना मैत्रिणींनो ही रांगोळी ॲज अ Stencil म्हणून अशीच्या अशी सुद्धा वापरू शकता, म्हणजे त्यावर नंतर कलर भरायचं आणि मस्त मस्त ठेवून द्यायचं.
पण मी इथे रेडीच करून ठेवते, म्हणजे नंतर रंगबिंग काढायची गरजच नाही. कारण काय ना, पूजा मांडणीपासून पोथी वाचण्यापर्यंत, नैवेद्य बनवण्यापासून धूप दाखवण्यापर्यंत सगळ्या गोष्टी मला एकटीला करायच्या असतात आणि त्यानंतर व्हिडिओ बनवायचे असतात. अगदी ऑफिसातली कामं, कॉलेजमधली कामं, स्कूलमधली कामं, अशी बरीच आणि बरीच कामाची लिस्ट असते. त्यामध्ये जर मी परत परत जर रंग काढत बसले आणि रांगोळी काढत बसले ना, तर मैत्रिणींनो पूजा नाही होणार, फक्त रांगोळी होऊन जाईल. आणि म्हणूनच अगदी मिनिटामध्ये बनवणारी ही रेडी रांगोळी मी आधीच तयार करून घेत आहे. आता इथे पहा, बऱ्याच जणी कॅमलिन पेंट मार्करवर काम करताना काही गोष्टी विसरत चालल्या आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ परत एकदा पहा. कॅमलिन पेंट मार्करने किती छान बॉर्डर करून घेतली आहे, किती छान पद्धतीने ट्रेस करून घेतला आहे. कुठेच घाई गडबडी करू नका, अगदी हळूहळू तिथल्या मधल्या गॅपमध्ये तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या ग्लू लावून घ्यायचं आहे. बॉर्डरवर जराही तुमचा ग्लू गेला नाही पाहिजे, कारण बॉर्डरवर गेला तर तुमचा रंग बॉर्डरवर नाही का चिकटणार, आणि बॉर्डरला जर चिटकून राहिला रंग तर तुमची बॉर्डर तशी वाईटच अशी कशी राहील. आता बऱ्याच जणांनी खूप आधी मला हे प्रश्न केले होते की या पेंट मार्करच्या ऐवजी तुम्ही पांढरा रंग का नाही चिटकवत. तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, पांढरा रंग हा अगदी एका दिवसात आपण ओपन ठेवला तरीही तो काळा पडून जातो आणि ग्लूमध्ये मिक्स केला ना तरीही ते ब्लॅकिश होऊन जातं. म्हणूनच तर मी हा पेंट मार्करचा वापर सुरू केला आहे. खूप छान, अगदी सुंदर आणि अगदी त्वरित होणारा हा पेंट मार्कर आपण का नाही वापरायचा? बऱ्याच जणांचे बरेच कंप्लेंट्स आहेत, त्या बऱ्याच जणांच्या आणि बरेच कंप्लेंट्सवर सुद्धा माझं लक्ष असतंच, पण आमच्या आजूबाजूस तर लोकं इम्प्रेस आहेत. म्हणजे माझ्या कामापासून नाही, माझ्या रांगोळीपासून. अगदी नवीन नवीन कोणती बॉर्डर कुठून येते यांच्या घरात, नवीन नवीन डिझाईन्स कुठून येते, अजून एकही चोरीला तर गेली नाही आहे, पण मी तसं जाऊन देणारसुद्धा नाही. अगदी कडेकोट लक्ष असतं. रात्रीचं बरोबर घरात घेतली जाते डिझाईन, कारण आपल्याला त्याची भीती असते की भाई एवढी मेहनतीने केलेली डिझाईन कोणी अशीच उचलून न्यायची. पण शिवाय मेहनत ती मेहनत आहे आणि ही मेहनत रांगोळी काढण्यासाठी करा किंवा रांगोळी बनवण्यासाठी करा, एकच आहे. सुशोभित आणि डिझाईन अगदी तेवढी सुंदर अशी आणलेली आहे. ही एक kolam design आहे, त्यामुळे ह्या kolam डिझाईनला एक वेगळंच असं लुक येतो. इथे पहा ना, लोटस घेतलाय आपण, कारण मार्गशीर्ष महिन्यात सर्वात जास्त महालक्ष्मीला आवडणारं फूल म्हणजे लोटस, कमळ. आणि सगळ्याच डिझाईन जेव्हा आपण रांगोळी काढतो त्या सगळ्या लोटसने भरलेल्या असतात. मला अजूनही आठवतं की अगदी अगदी मागच्या वर्षीपर्यंत मी प्रत्येक कमळाच्या रांगोळ्या आधीच स्क्रीनशॉट काढून ठेवला होता, जेणेकरून पूजेच्या दिवशी ती पटकन काढता यावी. पण काय होतं, जेव्हा काढायला बसलं ना की वेगळेच काहीतरी कमळ येतात, वेगळेच कमळ फुलतात आणि मग घाई गडबडीत बऱ्याच गोष्टी होतात, म्हणून ह्या वर्षी मला वाटत नाही की अशा काही गोष्टी होतील, कारण ह्या वर्षी अगदी चार गुरुवार, चार गुरुवारी चार वेगवेगळे रांगोळी, बॉर्डर चार वेगळ्या वेगळ्या करून ठेवणार आहे, भी साईडला ठेवायला रांगोळी वेगळी वेगळी करून ठेवणार आहे आणि मस्त प्लॅन रेडी आहे. त्यामुळे ह्यावेळी कोणतीही रांगोळी फिसकटेल असं तर मला वाटत नाही. पहा ना, इथे ना तुम्हाला एकदम हळूहळू काम करायचं आहे. कॅमलिन पेंट मार्करने काम केल्यानंतर ना पहा, बॉर्डरवर तुम्हाला ग्लू लागून द्यायचा नाही आहे. रंग टाकल्यानंतर त्यावर जेव्हा पेपरने दाब द्याल, हलका हलका दाब द्या, जास्त त्याला रगडून काढू नका. टॅप करा, उरलेली रांगोळी काढा आणि अगदी बघा असा हात पुसून त्या बॉर्डरवर गेलेली रांगोळी त्वरित वेगळी करा, कारण ती तेव्हा ओली असते. आपण आपल्या बॉर्डरला ग्लू लावलेला नाही आहे, तिथे सुकी सुकी रांगोळी गेलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता माझ्या कोणत्याही बॉर्डरवर कोणतेही रंग उडालेले दिसणार नाही, कारण ते प्रत्येक वेळेला मी ते झाडलेत, प्रत्येक वेळेला मी ते साईडला केलेत आणि अगदी हळुवारपणे पेशन्सली काम केले. पहिला लेअर सुकून द्यायचा मैत्रिणींनो आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटांनंतर दुसरा लेअर तसा तसाच आपण मारून घेणार आहोत. दोन लेअर पुरेसे आहेत. आणि इथे पहा ना, मी पूर्ण डिझाईनमध्ये कलर भरणार नाही आहे, फक्त एवढ्याच डिझाईनमध्ये जेव्हा आपण कलर भरू ना तरीसुद्धा ही डिझाईन खूप सुंदर दिसते. साईडचे ऑरेंज कलर बघा कसे व्यवस्थित आणि थिकपणे भरले गेलेले आहेत. छोटीतली छोटी डिझाईन आहे, पण त्याच्यातले छोटेचे छोटे शेपमध्ये सुद्धा जेवढे कलर्स मी भरलेले आहेत ना ते सुद्धा सुंदर दिसतात. ही रांगोळी जेव्हा मी अशी प्लेस केली ना ती अशी तर सुंदर दिसतच होती, पण ती जेव्हा मी क्रॉसमध्ये ठेवली ती अजून सुंदर दिसत होती. तुम्ही सुद्धा या रांगोळीचा ट्विस्ट अँड टर्न करून वेगवेगळे अरेंजमेंट करू शकता. मैत्रिणींनो, रांगोळी बनवण्यापासून रांगोळी सजवण्यापर्यंतची ही एक कला आहे आणि ती कला आपण आपल्या व्हिडिओमधून प्रत्येक मैत्रिणीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला ही अशीच झटपट आणि पटकन बनणारी रांगोळी बनवायची असेल ना तर आजच कॅमलिन पेंट मार्कर आणा, ओ एच पी शीट आणा, फेविकॉल एम आर आणा आणि डिझाईन डिझाईन नाहीच भेटली तर आमच्याकडून घ्या, पण काम थांबलं गेलं पाहिजे नाही. म्हणजे असं थोडंसं उलटं बोलली आहे, पण काम थांबलं नाही पाहिजे, आपली कला थांबली नाही पाहिजे. आपल्याला काही ना काही शिकत राहायला हवं आणि काही ना काही बनवत राहायला हवं, जेणेकरून तुमच्या घराला नवीन लुक येईल, नवीन नावीन्य येईल. तुम्हाला ही झटपट बनवणारी रांगोळी, मार्गशीर्ष पूजेसाठी असणारी रांगोळी तुमच्या घरात शुभता, शुभ आणि नक्कीच एक पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन येईल. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि डिझाईन कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, डिझाईन आवडली असेल तर नक्की आम्हाला डी एम करा डिझाईनसाठी आणि अशाच नवीन नवीन चॅनलसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.